चला पटपट पटपट कमेंट करा सगळ्यांनी. कोण कोण नवीन आहे लाईव्हला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो नमस्कार, हाय ताई, हाय विशाल दादा, नमस्कार, स्वागत आहे. झालं का आपलं जेवण वगैरे? लाईक करा सगळ्यांनी, सगळ्यांनी लाईक करा. पडेल.
नमस्कार. हाय, नमस्कार. कमेंट करा पटपट, गप नको पडेल. मराठीमध्ये कमेंट करा सगळ्यांनी, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. नाही पडत. काय शन संतोष जगताप दादा, हो का? काय तुझे कमेंट रे? ये ना, तुला एक चान्स देते. ये दादा, ये, तुला एक चान्स देते. तुझी लायकी तरी आहे का रे दादा? काय रे, तुझ्या आईला पण तेच म्हणतो का रे तू? काय रे, अरे नावाप्रमाणे वाघ, संतोष आहेस ना, तसंच वाघ रे दादा. माझी येडामाई तुला कधीच सुखी ठेवणार नाही, तुला लवकर वेड लावल रे, बरं का? जे हे लुक केलं ना माझ्या येडामाईसाठी लुक केलंय, आणि माझी येडामाई आहे ना तुला लवकर वेड लावल बरं का, लवकरच बघ फक्त तू. माझी येडेश्वरी तुला लवकर वेड लावल. तू असले जे चाले करतोयस ना ते बंद कर, समजलास का? तू फक्त एका लेडीजलाच कमेंट कर, समजला? एकाच लेडीजला कमेंट कर, पण अख्खी जग दुनिया तुझी कमेंट बघते, अख्खी जग दुनिया तुझ्या नावावर ते थुतू करत असतील, तुझ्या नावावर ते थुतू करत असतील. मला नाही बोललास तू, ती माझी बसली ना येडेश्वरी, तिला बोललास, ती बघून घेईल तुला.
नवीन कोण असेल? झालं का जेवण? हो दादा, झालं जेवण. जेवण नाही झालं दादा, तुमचं झालं का जेवण? तुमचं झालं का जेवण देव दादा? जेवण झालं का?
पिंकी बघ.
पेन्सिल ठेव.
माझी पिंकी, माझी पिंकी घातल्या.
नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा. आमचं पण नाही. हो का दादा? नवीन असाल तर लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला व्हिडिओ बघा. हाय ताई, जय भीम. जय भीम सत्यजी दादा, जय भीम. स्वागत आहे. झालं का जेवण? आज भंडारा व्हिडिओ करत होते ना, येडेश्वरीचे व्हिडिओ बनवत होते, तर मग चला म्हटलं येडेश्वरीचे व्हिडिओ बनवत होते, मग हा लुक केला आणि व्हिडिओ बनवले. ताई नाही का कपाळी भंडारा लावला आहे. हो या ताई, आडव जेवायला. हां द्या द्या द्या. आकाड आकाड पावली, आकाड पावलीला <laughs> बरं टायमा टायमात आणलंय आकाड पावलीला, आहे की नाही? येते येते रक्षाबंधन आता जवळ. <laughs> आता रक्षाबंधन येते जवळ. सत्यजी दादा, मी जंगम वडापाव मिळाला तो जंगम वडापाव. मिस you जंगल वडा, जंगल जंगम वडापाव का जंगल वडापाव? <laughs> जरा काढते नतलंय ओझं ओझं वाटायला लागलं मला. <laughs> जंगम वडापाव, जंगल वडापाव. जेवण झालं का? जेवण नाही झालं दादा, आपलं झालं का जेवण? आज काय आहे? काय नाही, व्हिडिओ बनवले. चांगला लुक केला तरी म्हणता असं, तसं केलं तरी तसं. कोणाच्या कोणाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं काय कळना. कोणाचं नसतं नसते कुणाला.
मम्मी, माझी मम्मी कुठे?
मग काय
हम्म.
मला बघू.
दादा तुला नाही बोलत रे बाबा मी, तुला नाही बोलत आहे.
घे.
बाकीचे लोक अशी लाईव्ह घेतात, तशी लाईव्ह घेतात, अशा कपड्यांना लाईव्ह घेतात. आता चांगलं बनलंय तरी पण लोक म्हणजे लोक कुठल्या कुठल्या लोकांना. हो काय, बरं.
आणि कसं विचारला?
प्रत्यक्ष देवी प्रगटली का काय असं वाटत आहे. हो का? <laughs>
दोन, तीन, सेवन, एक, दोन आणि एक, दोन, तीन, बघ. मला बघायला नाही होतो.
होय.
नक्की.
ए अभ्यास करू दे प्रणवीला माझ्या. थांब आता मारते बघ, थांब.
बघ.
कुठे? थांब थांब थांब. आता आले की सांग.
हम्म.
हो नथ पण आहे ना, हे बघा, हे बघा नथ दिसते का?
मला बघायला बघ.
हे बघा नथ पण आहे, नथ पण आहे. <laughs> छान.
मला बघायला घे. उठा बस.
कुठे आहे ती?
kita kita बटा.
मेली मेली ती, मेली आता, मेली ती आता, मेली. हां मेली. हात नको लावा, घाण आहे ती, शी आहे. चॅनलची वाट लावायसाठी आलायस माझ्या. हां कमेंट केला की हाईट करतोय, कमेंट केला की हाईट वाटतोय. तुला वाटतं तू छान आहेस का? बाकीचे वेळ घेत का?
मीच देते ना तुला हाईट, म्हणजे कमेंटच करणार नाहीस. शी, तसं नाही करायचं. नाटक करते.
करतोय.
हम्म.
हम्म.
अगं येडा माय, तुला तरी येऊ दे माझी दया. अगं येडा माय, कोणी कोणाचं नसतं नसते कोणाला माया, कोणी कोणाचं नसतं नसते कोणाला माया. अगं येडा माय, तुला तरी येऊ दे माझी दया. अगं येडा माय. रत्नागिरीमधून कल्याण. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. नवीन असाल तर लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. विलास दादा नमस्कार. नाना नाही बाबा, नाना नाही, गाना गाणं लय भारी म्हणत आहात. Thank you. नाही साई दादा, कार्यक्रम नाही, व्हिडिओ करत होते. म्हटलं चला कधीतरी असा लुक करावा आपला, आणि तोच लुक घेऊन मी आले लाईव्हला. चला, तुम्ही काय व्हिडिओ टाका हे करत नाही, लाईक करत नाही, काय नाही. थोडा वेळ वाट बघते. हां आता हे पिल्लू काय करते? पिल्लू आहे, मस्ती चालली आहे पिल्लूची.
ठेव. रामदास नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण? कशात?
मला नको.
नाहीच घालत तुला. काय उपयोग नाही पण या बांगड्यांचा पिलू.
मांजर मी माझं ग.
हो.
दादा मला की मांजर.
माझे आहेत ग.
मांगी ग.
तुझे आहेत का?
हा.
बरं.
मला हिना गिला शिकली बाळूंगे. कुठे मांजर?
ताई आज चक्क दुर्गा देवीच्या रूपात खूप सुंदर दिसत आहे. हो का रवी कदम? लाईक करा सगळ्यांनी. आज का भरला कपाळावर? असंच भरलंय. का छान दिसत नाही का? छान दिसत नाहीये का कपाळावर मला वाट?
माझं ग. दादा गिला शिकली पाहिजे. दादा दादा मांगे. माझं नाव ना मागे. माझं ना.
छान आहे.
माझं चाल नाही.
लाईक करा सगळ्यांनी, लाईक करा.
माझं ना त्याचं नाही. माझं ग. माझं ना मला मला.
अगं ब गप ना, किती बडबड करतेस? मला माहिती आहे की तुझं आहे तर मग गप की. किती बडबड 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 चालू आहे तुझी. ताई काय नाही, काय आहे आज काय नाही, मी असेच व्हिडिओसाठी केलेला, व्हिडिओ म्हणून केलेलं, व्हिडिओ बनवायसाठी केलं होतं.
चला पटपट पटपट कमेंट करा सगळ्यांनी. आणि रात्री नऊची लाईव्ह आहे आपली, सगळ्यांनी पटपट कमेंट करा. छान दिसतंय. Thank you Santosh दादा. लाईक पण करत जा सगळ्यांनी चॅनलला, लाईव्हला लाईक पण करत जा सगळ्यांनी. हम्म. पाऊस यायला लागला आता. कशाला तू गप. लागलं मला बाबा, लागली बांगडी.
좀 닫아드리는 건데.
गणेश दादा नमस्कार, स्वागत आहे. झालं का जेवण आपलं? चार लाईकच्या वरती लाईक पण जात नाही तुमच्या अजिबात. चार लाईकच्या वरती लाईक पण नाही तुमच्या. जेवण झालं का? नाही झालं जेवण.
मला ना काय आता
करायचं आता.
आणि कन्या कुठली बा ना.
हम्म. लाईक करा सगळ्यांनी, पटपट कमेंट्स करा. एक वाजेपर्यंत वाट करते लाईव्ह. हम्म. देवीचं रूप करू. देवबाप्पाचं, देवबाप्पाचं. भावाचं नाव काय? का बरं माझ्या भावाचं पर्यंत कशाला जायचं? माझं भावाचं भाव आहे का लाईव्हला? तुमच्या गावाचं नाव काय? गावाचं गाव रत्नागिरी, कोकणात. देवी देवी नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे. लाईक तर करा, लाईक तर करा. चार लाईकच्या वरती लाईकच नाही तुमच्या, कोणाचे लाईकच करत नाही, चॅनलला सबस्क्राईबच नाही, लाईक नाही.
माझं येतोय.
लाईक केलं, लाईक, धन्यवाद. महिषासूर, धन्यवाद. निर्गुण प्रगटली भवानी, अगत निर्गुण प्रगटली भवानी, तापाची करून या आरती. आईचा जोगवा जोगवा मागते ग, आईचा जोगवा जोगवा मागते. मराठी कमेंट करा, मराठी, मराठीमध्ये कमेंट्स करा. विविध तापाची करून आरती, आईचा जोगवा जोगवा मागते ग, आईचा जोगवा जोगवा मागते.